अंबादास दानवेंनी समोर समोर येऊन बसावं आणि याची सत्यता जनतेसमोर आणावी त्या ठिकाणी. परंतु
व्हिडिओ बाहेर काढणारा कोणतरी घरका भेदी आहे असं वाटतं का तुम्हाला?
हो, मी सांगितलं ना, रायगडमध्ये ज्या पद्धतीची शिवसेना भारतीय जनता पार्टी अलायन्स राष्ट्रवादी असताना राष्ट्रवादी मात्र चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी वागत आहे आणि हे राष्ट्रवादीकडनंच त्या ठिकाणी झालेलं कृत्य असावं हा जाहीर. भरत शेठ गोगावले यांना पालकमंत्री करावं या भूमिकेशी महेंद्र दळवी असतील, महेंद्र थोरवे म्हणून मी स्वतः असेल, आम्ही सातत्याने ती मागणी करत आहोत. म्हणून आम्हाला तिघांनाही त्या ठिकाणी बदनाम करण्याचं काम सुनील तटकरे त्या ठिकाणी जाहीरपणे करत आहे. शिवसेना अलायन्समधील असणाऱ्या शिवसेनेच्या आमदारांना पाडण्याचा प्रयत्न सुनील तटकरेंनी केला ना, म्हणजे त्यांनी अशा पद्धतीचं कृत्य करायचं त्यांना ती सवयच आहे, त्यामुळे हे त्यांनी कृत्य करू शकतात.
जे आमदार महेंद्र थोरवे आहेत. एकंदरीत आपण जर पाहिलं तर आज एक अंबादास दानवेंच्या माध्यमातून व्हिडिओ ट्विट करण्यात आला आणि त्यांचे सहकारी आमदार म्हणजेच महेंद्र दळवी हे कुठेतरी पैशांचा गठ्ठा घेऊन बसले होते आणि त्यांचा तो व्हिडिओ व्हायरल होतोय. यापूर्वी देखील शिवसेनेचेच मंत्री संजय शिरसाट आणि आता देखील शिवसेनेचेच आमदार महेंद्र दळवी. काय नेमकं प्रकरण आहे, आपल्याला काय वाटतं त्या व्हिडिओ संदर्भात?
नाही, तो महेंद्र दळवींचा जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे तो पूर्णपणे खोटा आहे. अंबादास दानवेंनी शिवसेनेच्या आमदारांना बदनाम करण्याचा त्या ठिकाणी तो प्रयत्न केलेला आहे, परंतु आमच्या आमदारांनी जाहीरपणे त्या ठिकाणी प्रतिक्रिया दिलेली आहे महेंद्र दळवींनी की तो व्हिडिओ खोटा आहे, अंबादास दानवेंनी समोर समोर येऊन बसावं आणि याची सत्यता जनतेसमोर आणावी त्या ठिकाणी.
नाही, पण तो व्हिडिओ बाहेर काढणारा कोणतरी घरका भेदी आहे असं वाटतं का तुम्हाला?
परंतु हो, मी सांगितलं ना, रायगडमध्ये ज्या पद्धतीची शिवसेना भारतीय जनता पार्टी अलायन्स राष्ट्रवादी असताना राष्ट्रवादी मात्र चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी वागत आहे आणि हे राष्ट्रवादीकडनंच त्या ठिकाणी झालेलं कृत्य असावं हा जाहीरपणे माझा आरोप आहे.
म्हणजे थोरवे साहेब, म्हणजे राष्ट्रवादीकडून म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असं म्हणायचंय तुम्हाला?
होय होय होय, तेच हे कृत्य करू शकतात, कारण सुनील तटकरेंनाच हे सगळे उद्योग सुचतात आणि त्यांनीच महेंद्र दळवींना बदनाम करण्याचं कृत्य त्यांनी केलं असावं.
पण रायगडमध्ये का असा तणावाचं वातावरण आहे? म्हणजे युती धर्म का पाळला जात नाही का?
सुनील तटकरेंना त्यांच्या मुलींना पालकमंत्री करायचं आहे आणि आम्ही ठामपणे भरत शेठ गोगावले यांना पालकमंत्री करावं या भूमिकेशी महेंद्र दळवी असतील, महेंद्र थोरवे म्हणून मी स्वतः असेल, आम्ही सातत्याने ती मागणी करत आहोत. म्हणून आम्हाला तिघांनाही त्या ठिकाणी बदनाम करण्याचं काम सुनील तटकरे त्या ठिकाणी जाहीरपणे करत आहेत.
सुनील तटकरेंवरती रोष आहे. सुनील तटकरेंनीच तो व्हिडिओ व्हायरल केला असता, परंतु तो ते न करता दा, दानवेंनी तो व्हिडिओ व्हायरल केला.
सुनील तटकरे असंच की लोकांच्या खांद्यावर बंदूक ठेवून शिकार करत असतात. माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा अलायन्स असताना सुद्धा त्यांच्या पक्षाचा त्यांचा जिल्हाध्यक्ष आता जो आहे तर त्याला त्या ठिकाणी अपक्ष उभा केला आणि सगळी रसद पुरवली गेली, सगळे कॉल्स त्यांनी केले गेले तिघांनी मुलांनी त्यांनी, आणि जाणीवपूर्वक त्या ठिकाणी शिवसेना अलायन्समधील असणाऱ्या शिवसेनेच्या आमदारांना पाडण्याचा प्रयत्न सुनील तटकरेंनी केला ना, म्हणजे त्यांनी अशा पद्धतीचं कृत्य करायचं त्यांना ती सवयच आहे, त्यामुळे हे त्यांनी कृत्य करू शकतात. ते
भयानक कृत्य होतं ते, म्हणजे जेव्हा मतदान होतं त्या दिवशी ते कृत्य झालं, विकास गोगावले आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते अगदी म्हणजे राजकारण्यांना हे कृत्य म्हणजे कसं सहन होतं?
हां आम्ही तेच सांगत आहोत की सुनील तटकरे हा सत्तेचा माज आणून हे कृत्य त्या ठिकाणी रायगडमध्ये करत आहोत. आम्ही वरिष्ठ नेत्यांना त्या ठिकाणी सांगत आहोत, दादांनासुद्धा त्या गोष्टीची आम्ही माहिती वेळोवेळी दिलेली आहे. परंतु सुनील तटकरे हे सत्तेचा माज आणून हे गोष्टी करत आहोत. पण आम्ही बाळासाहेबांचे सैनिक आहोत, आम्ही सुनील तटकरेला घाबरत नाही आणि घाबरणार नाहीत.
महेंद्र दळवींनी केलेली वक्तव्य सुनील तटकरेंविरोधात ती त्यांना भोवली आहेत असं वाटतं?
हा, त्यामुळेच त्यांनी हे कृत्य केले असेल, परंतु सत्य काय आहे ते जनतेसमोर येईल.
एकंदरीत तो व्हिडिओ बनावट आहे असं म्हणायचं तुम्हाला?
होय, नक्कीच तो व्हिडिओ पूर्णपणे बनावट आहे.
पण सर, युती धर्म आहे, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, म्हणजे दादांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्याचनंतर भारतीय जनता पार्टी हा एकीकरण म्हणजे एकत्रपणे लढत आहे, एकत्रपणे महाविकास आघाडी समोर येत आहेत. परंतु अशा पद्धतीने फक्त त्या एका जिल्ह्यामध्ये पालकमंत्री पदासाठी वाद किती म्हणजे विकोप्याला गेलाय आणि अजूनही पालकमंत्री नेमलेला नाहीये, त्यामुळे जिल्ह्यामध्ये होणारा विकास तो कसा होईल या संदर्भात काही चर्चा होणार आहे का आणि हा वाद नेमका थांबणार आहे का?
आता बघूया, आता एकंदरीत वरिष्ठ नेते या संदर्भात निर्णय घेतील, परंतु आम्ही जे काय वेळोवेळी वरिष्ठांकडे या संदर्भात तक्रारी केलेल्या आहेत.
हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर महेंद्र दळवींची काय संवाद?
होय, झाला संवाद, त्यांना विचारलं तर ते बोलले असं काही कृत्य आपलं माझ्याकडनं झालेलं नाही आहे, हे खोटं आहे आणि जाणीवपूर्वक अंबादास दानवेंनी हा व्हिडिओ व्हायरल केलेला आहे.
महायुतीच्या मुख्य नेत्यांसोबत म्हणजे शिंदे, एकनाथ शिंदेसोबत, फडणवीसांसोबत या संदर्भात चर्चा करणार आहात का?
होय, नक्कीच आम्ही आता या संदर्भात तीनही आमदार आम्ही एकत्रपणे त्या ठिकाणी शिंदे साहेबांना भेटून या संदर्भात आम्ही त्यांच्याशी चर्चा करू.
आज येणार आहेत दळवी, येणार आहेत?
हो हो.
नक्कीच आपल्यासोबत आमदार महेंद्र थोरवे होते. एकंदरीत रायगड जिल्ह्यामध्ये जो काही प्रश्न उपस्थित केलेला आहे आणि म्हणजे जो काही आता व्हिडिओ महेंद्र दळवी यांचा व्हायरल होताना पाहायला मिळतो, एकंदरीत कॅश कांड धमाका असं त्या व्हिडिओला म्हटलं जात आहे आणि त्याच संदर्भात आता शिवसेनेचे जे आमदार आहेत त्यांचा रोष कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यावरती आहे. दानवेंना हा व्हिडिओ सुनील तटकरेंनी दिला कारण की त्यांच्या विरोधात आम्ही बोलत असतो आणि युती धर्म हा सुनील तटकरेंकडून पाळला जात नाहीये, त्याचमुळे नेमकं महाविक महायुतीमध्ये सगळं काही अलबेल आहे का, नेमकं महायुती ही एकत्रितपणे लढते का आणि त्याच नंतर नेमकं या महायुतीमध्ये चाललंय काय असा प्रश्न जो आहे तो आता उपस्थित झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.